नमस्कार, मी एक गृहिणी आहे. अनेकदा लोक मला विचारतात, तू दिवसभर घरात असतेस, तुला एकटं वाटत नाही का? तुला कंटाळा येत नाही का? मी फक्त हसून उत्तर देते, मी कधीच एकटी नसते. हो, मी घराबाहेर जाऊन जगाच्या स्पर्धेत कदाचित धावत नसेन. मी चौकटीत आहे असं काहींना वाटेल, पण माझी चौकट मर्यादा नाही तर माझं सुरक्षित कवच आहे. कारण या चौकटी माझ्या सोबत माझे स्वामी समर्थ आहेत. कधी कधी घरच्यांच्या गराड्यात असूनही मनाला खूप एकटं वाटतं, बरोबर ना? संसाराच्या जबाबदाऱ्या, मुलांची काळजी, घरची कामं या धावपळीत आपण स्वतःला कुठेतरी विसरून जातो. कधी कधी असं वाटतं की आपलं मन समजून घेणारं कोणीतरी हवंय. मनालाही असं वाटायचं, पण आज मी ठामपणे सांगू शकते की मी आज एकटी नाही, कारण ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ माझ्या पाठीशी उभे आहेत. गृहिणी म्हणून माझं आयुष्य चौदा भिंतींच्या आतच असतं, पण जेव्हापासून माझ्या घरात आणि माझ्या मनात स्वामींचा प्रवेश झाला तेव्हापासून घराचं घरपण बदललं. पूर्वी छोट्या छोट्या गोष्टींनी मी घाबरून जायची, चिडचिड व्हायची, पण आता आता परिस्थिती कशीही असो, मला आतून एक विश्वास मिळतो. जेव्हा मी घरात एकटी काम करत असते तेव्हा मला जाणीव होते की कोणीतरी अदृश्य शक्ती माझ्यावर लक्ष ठेवून आहे. ते मला सांगत असते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींची सेवा करण्यासाठी मला तासनतास बसण्याची गरज पडत नाही. मी स्वयंपाक करताना स्वामींचा जप करते, घर झाडताना त्यांच्या आठवणीत असते. गृहिणीची सेवा हीच तर खरी भक्ती आहे. आज मला कोणाचीच भीती वाटत नाही किंवा कोणाकडून अपेक्षाही उरल्या नाहीत, कारण मला माहीत आहे जगाने जरी हात सोडला तरी माझे स्वामी माझा हात कधीच सोडणार नाहीत. माझे दैवत माझ्या फोटोत आणि माझा विश्वास माझ्या स्वामींवर कायम माझ्यासोबत आहेत. त्यामुळे मी आज स्वतःला एकटी समजत नाही. माझ्यासारख्या अनेक मैत्रिणी असतील ज्यांना आज एकटं वाटत असेल, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, स्वामींवरती विश्वास ठेवून बघा. तुमच्या मनातल्या भावना सांगा, ते तुमचे आई वडील, मित्र आणि गुरु सगळं काही बनतील. मग बघा तुमच्याही आयुष्यातील एकटेपणा कसा कायमचा निघून जातो. स्वामींच्या आशीर्वादाने माझा संसार आज आनंदी आहे. तुम्हालाही स्वामींचे साथ जाणवते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.